जे पत्रकार उपस्थित आहेत त्या सगळ्यांना आम्ही मनपूर्वक धन्यवाद देतो. आम्ही 14 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खाजगी निवासस्थानासमोर शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आमरण उपोषण करणार आहोत. खरं म्हणजे नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली होती की धान पिकवणारे जे शेतकरी आहेत त्या धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयेपर्यंत प्रोत्साहन राशी, ज्याला बोनस म्हणतात, ते आम्ही देणार. आणि ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे अशा नोंदणीकृत शेतकऱ्यांना मग त्यांनी धान खरेदी केंद्रावर विको अथवा विकू नये, अशा सगळ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याचा त्यांनी घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्ष ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर धान विकले अशाच शेतकऱ्यांना त्यांनी बोनस दिले. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन केला अशा शेतकऱ्यांना त्यांनी बोनस काही दिले नाही. खरं असं आहे की जे हलक्या वाणीचे धान असतात, तर जेव्हा हे कापणीला येतात आणि चिरून होतात तेव्हा सरकारचे खरेदी केंद्र सुरूच होत नाही. म्हणजे 15-15, 20-20 दिवसपर्यंत शेतकऱ्यांचे म्हणजे ते धान खरेदी केंद्र सुरू होत नाही. आणि नाईलाजानं जो आमचा शेतकरी आहे अगोदरच तो कर्जबाजारी असते, शेतीसाठी त्याला शावकाराकडून पैसे घेऊन खतं घ्यावे लागतात, रोवणीसाठी पैसे द्यावे लागतात. ह्या सगळ्या कर्जबाजारीपणामुळे आणि वारंवार त्यांच्याकडे पैशाचा तगादा लावत असल्यामुळे हे लहान जे शेतकरी असतात, कोरडवाहू शेतकरी, हे जास्त दिवस धान आपल्या घरी भरून ठेवू शकत नाही आणि त्यांच्या घरी धान भरून ठेवायला जागा सुद्धा उपलब्ध नसते. म्हणून नाईलाजानं त्यांना आपला धान व्यापाऱ्यांना विकावा लागतो. ज्या लोकांचे धान निघतात अशा लोकांचे खरेदी केंद्रावर जेव्हा ते विकायला नेतात तेव्हा म्हणजे ऑनलाईन होत नाही किंवा बारदाना नाही, अशा अनेक कारणामुळं 8-8 दिवस शेतकऱ्यांचे धान मोजल्या जात नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून नाईलाजानं सरकारच्या कमजोरीपणामुळं शेतकऱ्यांना आपले धान हे खाजगी व्यापाऱ्यांना विकावं लागतं. आणि सरकारने जी घोषणा केली होती की ज्यांनी आपल्या ऑनलाईन केल्या आहे अशा सर्व शेतकऱ्यांना मी 20,000 रुपये हेक्टरी प्रोत्साहनपर अनुदान देऊ, परंतु त्यांनी ते दिलं नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की हा जो GR निघाला आहे आणि जी घोषणा झाली आहे त्या घोषणेनुसार ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या धानाची नोंदणी केली आहे अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना बोनस दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या काळामध्ये घोषणा केली होती की आमचे सरकार आले तर आम्ही शेतकऱ्यांचा कर्ज माफ करू, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा कर्ज माफ झाला नाही.
दुर्दैवाने म्हणावं लागेल की या देशातल्या व्यापाऱ्यांचा कुठल्याही प्रकारच्या कमिटी न बसता सरळ सरळ त्यांचा कर्जमाफ होऊन जाते, परंतु शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफी देतेवेळी यांना अनेक कमिट्या बनवाव्या लागतात, त्यांची तिजोरी खाली असते. ज्या शेतकऱ्याच्या भरोशावर हा देश उभा आहे, या देशाचा कणा ज्याला समजला जातो, त्याच शेतकऱ्याची दुर्दशा मात्र या देशामध्ये सुरू आहे. आणि म्हणून अशा शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ती केली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. तिसरी मागणी अशी आमची की उन्हाळी जे धान निघाले आमच्या शेतकऱ्यांचे, ज्या शेतकऱ्यांनी आपले धान विकले त्या शेतकऱ्यांचे अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही आणि काही लोकांचे धान अजूनही उघड्यावर पडून आहेत. ते धान आहेत आमचे अजूनही पडून आहेत उघड्यावर. अजूनही सरकार जी लिमिट असते ती लिमिट संपली म्हणून आमच्या शेतकऱ्यांचे धान मोजले जात नाही. पावसाने भिजून गेले आहे, घराच्या समोर ताडपत्री मांडून त्या ठिकाणी धान ठेवलेले आहे. तर आमची मागणी अशी आहे की बा ज्या उन्हाळी शेतकऱ्यांनी धान विकले आहेत त्यांची चुकारे आपण दिलं पाहिजे आणि हे जे धान शेतकऱ्यांचे पडून आहे ते आपण घेतलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. वस्तुस्थिती अशी आहे की आजच्या घडीला म्हणजे धान रोवण्याची वेळ आहे. सर्व शेतकरी आपल्या शेतामध्ये धानाची रोवणी करतात आणि हे करत असताना त्यांना नांगरणी करावी लागते, चिखलणी करावी लागते, मजुराच्या हाताने रोवणी करावी लागते, रोवणी झाल्यानंतर खत मारावे लागतात आणि ह्या सर्व गोष्टीसाठी पैशाची खूप गरज असते. आणि ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळी धान विकले अशा शेतकऱ्यांना जर पैसे मिळाले नाही तर मग शेतकऱ्यांनी पैसा आणावा कुठून? आज अवस्था अशी आमच्या शेतकऱ्यांची की वाटेल त्या दरानं खाजगी सावकाराकडून आम्हाला कर्ज घेऊन भाड्याचे पैसे, मजुरांचे पैसे आम्हाला द्यावे लागतात. खतवाले शेतकऱ्यांना उधार देत नाही, ते खत घेण्यासाठी सुद्धा.